मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. पेन्शन धारकांना होणार फायदा. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर पेन्शन मध्ये एवढी वाढ, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर बातमीचे शीर्षक आहे, आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर पेन्शन धारकांच्या पेन्शन मध्ये वाढ होईल, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारक कर्मचाऱ्यांसाठी महत्वाची बातमी. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर पेन्शन मध्ये एवढी होईल वाढ. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, पेन्शन धारकासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे आणि ही बातमी पेन्शनच्या संदर्भात आहे, पेन्शन धारकांसाठी महत्त्वाची आहे. आता आठव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर पेन्शन मध्ये एवढी वाढ होईल. मित्रांनो, काय आहे बातमीमध्ये ते नक्की बघूया या बातमीद्वारे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्ही कोणतीही माहिती गमावणार नाही किंवा मिस करणार नाही. करिता सरकारने आठव्या वेतन आयोगाला मान्यता दिली आहे. आठवा वेतन आयोगात पेन्शन धारकांच्या पेन्शन मध्ये निवृत्तीनंतरच्या पेन्शन मध्ये वाढ होणार आहे. आठव्या वेतन आयोगात लागू झाल्यानंतर पेन्शन मध्ये किती वाढ होईल हे तुम्हाला माहित आहे काय? याबद्दल माहिती बघूया. त्यापूर्वी आपण सातव्या वेतन आयोगात किमान पेन्शन किती वाढली याची पूर्व पार्श्वभूमी बघूया. याबद्दल आपण आधी बघूया. सातव्या वेतन आयोग लागू झाला होता तेव्हा कर्मचाऱ्यांनी फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्ट असावा आणि त्या आधारे वेतन सुधारित करावे अशी मागणी केली होती. मात्र सरकारने ही मागणी मान्य न केल्यामुळे दोन पॉईंट सत्तावन्न फिटमेंट फॅक्टर लावला. यामुळे वेतन सातव्या वेतन आयोगात किमान मूळ वेतन सात हजार रुपयावरून अठरा हजार रुपयापर्यंत करण्यात आले. पेन्शन मध्येही वाढ झाली. सातव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर तीन हजार पाचशे वरून किमान नऊ हजार रुपये पर्यंत वाढली. कमाल पेन्शन किती होती याबद्दल बघूया. सातव्या वेतन आयोगात लागू झाल्यानंतर पेन्शन दोन पॉईंट सत्तावन्न टक्क्याने वाढला. या संदर्भात मूळ वेतन देखील पंचवीस दोन पॉईंट पाच लाख रुपयापर्यंत वाढले. दोन पॉईंट सत्तावन्नचा फिटमेंट फॅक्टर लागू केल्यानंतर वाढ करण्यात आली. या संदर्भात सातव्या वेतन आयोगातील कमाल पेन्शन देखील एक पॉईंट पंचवीस लाख रुपये करण्यात आली आहे. आता बघूया आठव्या वेतन आयोगात पेन्शन किती वाढणार. यावेळी कर्मचारी संघटनेनी दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टरची मागणी केली असली तरी एक पॉईंट ब्याण्णव चा विचार केला जाईल असे मानले जात आहे. जर सरकारने हे फिटमेंट फॅक्टर लागू केले तर किमान वेतन हे प्रथम कर्मचाऱ्यांचे अठरा हजार रुपयावरून चौतीस हजार पाचशे साठ रुपये वाढू शकते. त्याचप्रमाणे पेन्शन हे नऊ हजार रुपयांवरून सतरा हजार दोनशे ऐंशी रुपये पर्यंत होईल. परंतु जर दोन पॉईंट शहाऐंशी हा फॅक्टर लागू केला तर कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनामध्ये अठरा हजार रुपयावरून एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये एवढी वाढ होईल. त्याचप्रमाणे पेन्शन मध्ये ही फिटमेंट फॅक्टर मध्ये लागू केल्यास पेन्शन धारकांना नऊ हजार रुपयावरून पंचवीस हजार सातशे चाळीस रुपयापर्यंत वाढेल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ मित्रांनो व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.